लग्नाची मिरवणूक मार्गावर असतानाच जोरदार वादळ सुरू झालं. त्यामुळे डीजे भिजण्यापासून वाचवण्यासाठी कुणीतरी डीजेवर छत्री धरली. त्याचवेळी दुर्दैवानं एक हाय टेन्शन इलेक्ट्रॉनिक लाईट डीजेच्या संपर्कात आल्यानं ही दुर्घटना घडली. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लग्नाची मिरवणूक निघत असतानाच डीजे सिस्टीमला हाय टेन्शन लाईटचा फटका बसला. त्यामुळे विजेचा धक्का लागून दोन सख्या भावांसह तिघांचा मृत्यू झालाय. तसंच 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे लग्न घरात शोककळा पसरलेली आहे. ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशातील कौशांबी इथं. कौशांबी पोलीस स्टेशन हद्दीतील धुलनियापूर गावात राहणाऱ्या पिंटू नावाच्या तरुणाचं कोखराज परिसरातील उसरा गावातील अमृता प्रजापती या मुलीसोबत लग्न निश्चित झालं होतं. शनिवारी रात्री लग्नाची मिरवणूक उसरा गावात पोहोचली आणि न्यायहारी झाल्यावर डीजेच्या तालावर नाचत गाणी करत लग्नाची मिरवणूक वधूच्या घराकडे निघाली. लग्नाची मिरवणूक मार्गावर असतानाच जोरदार वादळ सुरू झालं. त्यामुळे डीजे भिजण्यापासून वाचवण्यासाठी कुणीतरी डीजेवर छत्री धरली. दुर्दैवानं एक हाय टेन्शन इलेक्ट्रॉनिक लाईट डीजेच्या संपर्कात आली. या छत्रीनं हाय टेन्शन लाईटला स्पर्श केला आणि छत्रीतून डीजेमध्ये करंट उतरला आणि दुल्हनियापूर येथील रहिवाशी राम भवनाचा मुलगा राजेश आणि रवी हे दोन सख्खे भाऊ या ठिकाणी जागीच मृत पावले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले असून या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे. पोलीस ठाण्याचे प्रभारी इंद्रदेव यांनी दिलेल्या माहितीनुसार तिन्ही मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेले आहेत. अद्याप पीडितेच्या कुटुंबियांकडून कोणतीही तक्रार आलेली नाही. तक्रार आल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. डीजेवर छत्री उभी राहिल्यानं हा अपघात झाल्यानं त्यांनी सांगितलेलं आहे.